हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. कशा आहात तुम्ही? मी एकदम मजेत आहे. नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी सांगणार दाखवणार आहे माझं सकाळचं डेली रुटीन. मी सकाळी काय करते, कसं करते, रियांशला सांभाळत कसं मॅनेज करते वगैरे, हे सर्व तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. तर ब्लॉग हा पूर्ण शेवटपर्यंत बघायचा आहे आणि काही सजेशन असेल, काही मी चुकत असेल किंवा मग मी कसं काय करायचं, मॅनेज करायचं, हे तुम्ही मला कळवू शकता कमेंट करून. तर पूर्ण ब्लॉग हा शेवटपर्यंत बघा आणि मला नक्की कळवा की कसा वाटला, काय वाटला आणि काय चेंजेस वगैरे करायला पाहिजे माझ्या सकाळच्या रुटीनमध्ये, ते पण तुम्ही मला सांगू शकता.
Good morning. सकाळी मी उठल्यानंतर माझ्या मागे लगेच रियांश पण उठून जातो. मी उठल्यानंतर आधी ब्रश वगैरे करते, सर्व फ्रेश वगैरे होऊन घेते. मग त्यानंतर सर्वात आधी किचनमध्ये जाते आणि रात्रीचे जे भांडे धुवून ठेवलेले असतात ना, ते पहिले लावून घेते आणि टोपलं खाली करून ठेवते. नंतर मग हे बघा, रियांश कसा मध्ये मध्ये येतो मला डिस्टर्ब करायला. त्याला सांभाळायला कोणी नसल्यामुळे तो लग माझ्याच मागे येत असतो. मी भांडे वगैरे लावते किंवा किचनमध्ये काही पण कामं करत असले ना, तर तो माझ्या मागे मागे फिरतो, माझ्या पायांना धरतो, उचलायला लावतो, मला धरून धरून फिर असं सांगत असतो. तो बोलत नाही, पण त्याचं सर्व हेच चालू असतं माझ्या आजूबाजूला. ते बघा, जारमधलं पाणी पण त्यांनी एके दिवशी सांडून टाकलं होतं, तर तो आता त्या जारच्याच मागे लागलेला असतो. तिथं खेळून खेळून नळ चालू करेल, बंद करेल, असा तो उद्योग करत असतो. तो त्याला सांभाळत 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 मी सकाळची सर्व कामं आवरून घेत असते. भांडे लावून झालेली आहेत, आता मी घराला झाडू मारून घेते. सर्व रूममध्ये मी झाडू मारून घेत आहे. सकाळी उठल्यानंतर हे सर्वात आधी मी दोन कामं करत असते. पहिले भांडे लावून घ्यायचं, नंतर झाडू, पूर्ण घराला झाडू मारून घ्यायचं. त्याचे पप्पा घरी होते त्याच्यामुळे ते सांभाळत होते, नाहीतर मग झाडू मारायलासुद्धा तो मध्ये मध्ये येत असतो. त्याच्यामुळे मग मी त्याला काय करते, त्याची चेअर आहे ना, त्या चेअरमध्ये बसवून देते, नाहीतर मग त्याची गाडी आहे, गाडीमध्ये बसवून देते, गाणे लावून देते आणि मग तो तसंच मी झाडू मारून घेत असते. पण आज त्याचे पप्पा घरी होते म्हणून ते सांभाळत आहे, तोपर्यंत मी झाडू मारून घेते घराला. रियांशने रात्रीचं जेवण केलेलं असतं म्हणून त्याला सकाळी सकाळी भूक लागत असते. त्यामुळे मी सर्वात आधी रियांशला सॅरेलॅक बनवून देते आणि ते खाऊ घालते, कारण की सकाळी लवकर द्यावं लागतं त्याला खायला, कारण की रात्रीचंच खाल्लेलं असतं आणि रात्री तो मध्ये मध्ये दूध वगैरे पित असतो, त्यामुळे सकाळी पण लवकर भूक लागून जाते त्याला. हे बघा, त्याला खाऊ घालण्यासाठी मला खूपच हे करावं लागतं, लवकर खातच नाही तो, सकाळी खूप त्रास देतो.
जेवण करायला सकाळी सकाळी. हे बघा, त्याला गाडीमध्ये मी बसवून दिलं आहे, गाणे लावून दिलेले आहेत, तरी तो खायचं नाव नाही घेते. पहिले त्याला आहे ना थोडंसं जबरदस्ती खा एक दोन चमचे खाऊ घालावं लागतं, त्यानंतर मग त्याला टेस्ट समजली का तो बरोबर खातो. हे बघा किती नाटकं करतोय खाण्यासाठी. मग मी त्याला थोडंसं जबरदस्ती खाऊ घातलं आहे, तर आता बघू खातो का नाही खातो. नंतर मग त्याला मी काय करते, खेळवते नाही तर घेऊन फिरते थोडंसं, काही ना काय करत असते, मग तो बरोबर खाऊन घेतो.
अ, काढला तू. वा वा.
रियांशला खाऊ घातल्यानंतर मी चहा ठेवते. कधी नाश्ता करायचा असला तर पहिले नाश्ता करते, मग नंतर चहा पितो. पण आज काय नाश्ता केलेला नाही आहे, तर सर्वात आधी मी चहा ठेवून घेते. आणि चहा ठेवता ठेवता मी ड्रायफ्रूट्स रोल बनवून ठेवलेला आहे, तर तो खाऊन घेते. हे बघा, अशा प्रकारे मी चहा ठेवून घेते. नंतर मग मला काही खायचं असलं वगैरे, पण सकाळी मी सर्वात आधी ड्रायफ्रूट्स रोलच खात असते. एक ग्लास पाणी पिऊन घेते, त्यानंतर ड्रायफ्रूट्स रोल खाते. रोल खाता खाता माझी चहा पण होऊन जाते. आणि ड्रायफ्रूटची रेसिपी मी ऑलरेडी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तर कोणाला बघायचा असेल ड्रायफ्रूट्स रोल कसा बनवता काय बनवता, खूप हेल्दी असतो आणि खूप प्रोटीन विटॅमिन्स असतात त्या ड्रायफ्रूट्स रोलमध्ये, तर तुम्ही पण नक्की बनवून खा, ट्राय करा. आंघोळ वगैरे झालेली आहे, कपडे वगैरे पण धुवून टाकून दिलेले आहेत. आता माझी जेवणाची तयारी चालू झालेली आहे. सर्वात आधी मी पीठ मळून ठेवते, ते मळते तोपर्यंत मी इकडे भाजी टाकून घेते. हे बघा, कुकरमध्ये चण्याची डाळ शिजायला टाकलेली आहे. चण्याची डाळ शिजते तोपर्यंत मी इकडं दोडक्यांना फोडणी देऊन देते. चणा डाळ मिक्स दोडके मी आज बनवत आहे भाजीसाठी. जेवण दुपारच्या जेवणासाठी चणा डाळ आणि दोडक्यांची भाजी मी बनवून घेणार आहे. तर फोडणी दिली आहे, त्यानंतर मग मी दोडके वगैरे टाकून घेणार आहे. हे बघा, सिंपल अशी फोडणी दिलेली, लसूण ची चटणी आणि एक टमाटा टाकलेला आहे. त्यानंतर ती शिजलेली डाळ मी त्या फोडणीमध्ये टाकून देणार आहे. त्याने भाजी एकदम लवकर होते. आणि चपात्या बनवून घेणार आहे. भाकरसोबत पण मस्त लागते. भाकरचं पीठ संपलं होतं म्हणून मी चपातीच बनवून घेत आहे. रोज माझं असंच रुटीन असतं, पण ज्या दिवशी रियांचे पप्पा ऑफिसला जातात त्या दिवशी माझी खूप धावपळ असते आणि घाई होऊन जाते. कारण की रियान जोपर्यंत झोपत नाही तोपर्यंत माझे एक पण काम होत नाही. सर्वात आधी त्याला झोपवावं लागतं सकाळचं आवरून वगैरे, नंतर झोपवते, मग स्वयंपाक होतो, मग आंघोळ वगैरे हे सर्व होत असतं. हे माझं सकाळचं रुटीन आहे. बघा दोडक्यांची भाजी झालेली आहे. हे बघा रियांश आता इकडं खेळत आहे. त्याला बुक घेऊन दिलेलं आहे, तो तिथं वस्तू बघत असतो आणि दाखवत असतो सर्वांना. अशा प्रकारे माझं हे सकाळचं रुटीन असतं. माझ्या चिमुकल्यासाठी व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कोणी नवीन असाल चॅनलवर तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.